अवघ्या 4 वर्षाच्या चिमुकलीनं पाळला रमजानचा रोजा. सध्या पवित्र रमजानचा महिना सुरू असून आज 6 रोजे पूर्ण झालेत. यंदा रमजान ऐन उन्हाळ्यात असल्यामुळे रखरखत्या उन्हात पाण्याचा थेंबही न पिता सुमारे 13 तासांपेक्षा अधिक काळ निर्जळी राहण्याची शक्ती जणू ईश्वर या दिवसांमध्ये देत असल्याची भावना रोजा करणाऱ्यांमध्ये असते. त्यातून त्यांचा रोजा पूर्ण होतो. इस्लाम धर्माच्या अनुसार आजारी व्यक्ती आणि लहान मुलांना रोजे करण्यापासून सूट आहे. मात्र वडाळा गाव येथील गणेशनगर परिसरात राहणाऱ्या मैनूर सद्दाम शेख वय वर्ष 4 हिनं हट्ट धरून आपल्या आयुष्याचा पहिला रोजा ठेवला आणि पहाटे 5 वाजून 32 मिनिटांपासून तर सायंकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत सुमारे 13 तासांपेक्षा जास्त वेळ निर्जळी राहून आपला रोजा पूर्ण केला. त्यामुळे तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. दिवसभर रोजा ठेवल्यानंतर पहिल्या रोजा प्रित्यर्थ त्यांनी नवीन कपडे परिधान करून तसेच पुष्पहार घालण्यात आले. तर यावेळेस चिमुकली मैनूर हिनं आपल्या कुटुंबासह त्यांच्या आवडत्या खाद्यपदार्थांनी रोजा इफ्तार केले. एवढ्या कमी वयात आपल्या जीवनाचा पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.